नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे Tirtha kitchen and vlog या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आपल्या किचनमध्ये टोमॅटोची भाजी म्हणजेच चटणी कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. टोमॅटोच्या भाजीची चव वाढवण्यासाठी हा पदार्थ नक्की वापरून पहा. ही टोमॅटोची भाजी गरम गरम वरण भाताबरोबर, खिचडी, धपाटे आणि पोळीबरोबर तर खूप छान लागते. चला तर याला लागणारे साहित्य पाहूया. इथे आपण भाजीसाठी मध्यम आकाराचे 5 टोमॅटो, 1 कांदा, लसूण, आले, अर्धा चमचा जिरे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपल्याला टोमॅटो आणि कांदा चिरून घ्यायचा आहे. नंतर आपण याची लसणाची पेस्ट करून घेऊ. खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, लसूण आणि आले टाकून घेतले. आता हे आपल्याला चांगले बारीक कांडून घ्यायचे आहे. कमी प्रमाणात पेस्ट असल्यामुळे मी हे खलबत्त्यात कांडून घेतले. आता इथे आपले टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि लसूण आल्याची पेस्ट तयार आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकून घ्यायचे. छान कडकडीत तेल गरम झाले की आपल्याला मोहरी यामध्ये टाकून घ्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आता आपण जो चिरलेला कांदा आहे तो इथे टाकून घ्यायचा. छान कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. कांदा इथे आपला चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आता जी आपण आले लसणाची पेस्ट आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. तर आपण हिंग टाकायचा आधी विसरलो, तर मोहरी टाकल्यानंतर हिंग टाकायचा होता, तर तो हिंग आता आपण टाकून घ्यायचा आहे. आता छान हिंग आणि लसण आल्याच्या पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तर इथे लसूण आल्याची पेस्ट परतून झाल्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, 1/4 चमचा हळद आणि अर्धा चमचा आपल्याला धनेपूड इथे टाकून घ्यायची आहे. हे छान तेलात परतून घ्यायची. यानंतर टोमॅटोच्या भाजीची चव वाढवणारा पदार्थ आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर कसुरी मेथी आपल्याला पोहे खायचे 3 चमचे भरून इथे टाकून घ्यायची. मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर जे कापलेले टोमॅटो आहेत ते इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर ही कसुरी मेथी टाकल्याने आपल्या टोमॅटोच्या भाजीची चव वेगळीच येते. तर एकदा ही कसुरी मेथी टाकून टोमॅटोची भाजी करून पहा. कसुरी मेथीचा वापर टोमॅटोच्या भाजीत कोण कोण करते ते नक्की सांगा. टाकलेले हे सर्व पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे. आता अर्धा चमचा मीठ आणि 3 चमचे आपल्याला इथे साखर घालून घ्यायची आहे. तर तुम्ही साखरेऐवजी गुळही घालू शकता किंवा काही मंडळींना गोड आंबट भाजी आवडत नाही तर त्यांनी साखर स्किप केली तरीही चालेल. आता हे चांगले एकत्र करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनिट मंद आचेवर ही भाजी शिजून घ्यायची आहे.
तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपली ही भाजी अशी शिजून झालेली आहे. याला छान चमच्याने एकत्र करायचे. तसेच अधूनमधून आपल्याला चमच्याने ही भाजी ढवळून घ्यायची आहे, कारण बूड लागायची शक्यता असते. तर या भाजीला आता पाणी सुटलेले आहे, तर हे पाणी आपल्याला आटून घ्यायची आहे. जर तुम्हाला पाणी आवडत असेल तर अशीही तुम्ही खाऊ शकता, पण माझ्या मुलांना ही रस्सा आवडत नाही, त्यामुळे मी हा रस्सा आटवून घेते. तर झाकण ठेवून 2 मिनटं हा रस्सा आपण आटवून घेतला. असे 5 मिनटात आपली हे टोमॅटोची भाजी शिजून झालेली आहे. आपली ही चटपटीत टोमॅटोची भाजी खाण्यासाठी तयार आहेत. टिफिनमध्ये देण्यासाठी जर भाजीला काही घरात नसलं तर ही चटपटीत भाजी करून खा, तुम्हाला आवडेल. कोण्या कोण्या मंडळींना मसाला आवडतो तर तुम्ही या भाजीमध्ये गरम मसालाही टाकू शकता, पण कसुरी मेथी टाकल्याने एक वेगळीच चव येते. नक्की ही करून पहा. जर भाजी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्याच्याने काही चुका होत असतील तर त्या मला नक्की सांगा, मी त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेल. ही सोप्या पद्धतीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.